नमस्कार. पापलेट मच्छी सबसे अच्छी कशी करायची घरी तर डोंट वरी. चला तर मग आज Sahaj Sugaranमध्ये आपण पाहूया Bharlela Paplet. आज मी मार्केटमध्ये जाऊन फ्रेश पापलेट घेऊन आले आहे. असा पांढरा शुभ्र आणि बोट लावून पाहिले तर असा नरम लागला नाही पाहिजे आणि त्यावरती पिवळसर झाक नसली पाहिजे. असा फ्रेश मासा खरेदी करायचा, म्हणजे मासा एकदम चवीला छान लागतो आणि फ्राय पण अगदी छान होतो. तर मी इथे माश्याला मॅरिनेशन करण्यासाठी एका बाउलमध्ये अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, मिरची पूड 1 चमचा, तिखट असेल तर 1च चमचा घ्यायची आणि फिश फ्रायचा मसाला 1 चमचा घ्यायचा. हा बाजारामध्ये उपलब्ध असतो, तो आपण आणून घ्यायचा. इथे 1 चमचा मी घेतलेला आहे. हे सगळं चमच्याने मिक्स करायचं व्यवस्थित. याच्यामध्ये मी 1 चमचा लसूण आले पेस्ट घेतलेले आहे आणि कोकमचा आगळ आहे आमच्याकडे, ते मी इथे 3 चमचे घेणार आहे. तुमच्याकडे जर आमसूल असेल तर ती भिजत घालून त्याचं पाणी करून गाळून ह्यात घातलं तरी चालते, ते कोकमसारखंच तयार होते. मी इथे आगळ आहे म्हणून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. ह्या चमच्याने पाण्याच्या ऐवजी आपण इथं तेल घालायचं आहे आणि हा मसाला सगळा अगदी व्यवस्थित असा हलवून तयार करायचा. कसा लाल भडक दिसतोय पहा, किती छान कलर बघा, छान दिसतोय कसा. आता ह्याच्यामध्ये तेल घातल्यामुळे हा ओघळत नाही मसाला. मी इथे हा मासा विकत घेत असताना दुकानदाराकडून अशा त्याला कट पाडून घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ करून देतात चांगला. त्याला साईडला चीर पण पाडून घेतलेले आहे मसाला भरण्यासाठी त्याच्यात. आता वरून असा हा आपल्याला मॅरिनेशनचा मसाला लावून घ्यायचा अगदी व्यवस्थित, त्या चिरांच्या मधून आत असा भरून घ्यायचा व्यवस्थित. ह्या अशा भरल्यामुळं वरून सुद्धा त्याची छान टेस्ट आणि चव येते त्याला. असं लाल भडक छान कलर दिसते पहा माशाचा. हे असे भरून झाल्यानंतर आपल्याला एक 10 मिनिट ठेवायचं आहे. मगाशी मी हा लिंबू पिळायला विसरले होते मसाल्यामध्ये, तो आता मी वरून इथे लावलेला आहे. आणि हा मासा भरण्यासाठी मी हिरवा मसाला तयार करणार आहे. तर त्याच्या वाटणासाठी मी 1 वाटी इथे खोबरे घेतलेले आहे ओले, 8 ते 9 अशा हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत इथे मी आले लसूण पेस्ट 1 ते 1.5 चमचा घालणार आहे. 1.5 चमचा घातली तरी देखील चालते, जेणेकरून आपला हा पापलेट असा झणझणीत झाला पाहिजे. 1 चमचा मी आगळ घातलेले आहे. आगळ घातल्यामुळे चवीला असा छान लागतो, आंबट मस्त असा लागतो. एक मूठभर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे आता मी हिरवं वाटण असं थोडंसं किंचित असं जाडं ठेवायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. ते एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आपण. आता हे वाटण मी एका पॅनमध्ये तेल घालून चांगलं खमंग असं परतून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 2 चमचे ते 3 चमचे तेल घालून घेतलेले आहे. आता त्यामध्ये हे हिरवं वाटण मी सगळे घेतलेले आहे. ते चांगलं खरपूस परतायचं, अगदी खमंग असं त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. हे पहा कसं छान कलर दिसते बघा ह्याचा, एकदम असं हिरवी त्याला चांगलं अशी कलर आलेला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदीमुळे अजून आपल्याला कलर छान देतो. 1 चमचा फिश फ्राय मसाला घालायचा, अर्धा चमचा मीठ. या वाटणाला लागेल इतपतच आपल्याला इथे मसाला आणि मीठ घालून घ्यायचे आहे. हा मसाला अगदी व्यवस्थित असा भाजून घ्यायचा, चांगला कलर याचा बदलेपर्यंत. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि ह्या रेसिपी शेअर करा सर्वांना. हा पहा, आता हा चांगला मसाला भाजलेला आहे व्यवस्थित अगदी, याच्यातले तेल वगैरे सगळे ओढून घेतलेले आहे. आणि आता मी इथे हे गार होण्यासाठी हा मसाला एका बाउलमध्ये काढत आहे. छान असा मसाला तयार झालेला आहे. आता हा मॅरिनेशन केलेल्या ह्या फिशमध्ये इथे चीर पाडून घेतलेले आहे, याच्यामध्ये मी भरून घेणार आहे. असा आतपर्यंत बसेल इतपत असा मसाला बोटाने सरकून भरायचा आहे. हा असा भरून घ्यायचा. पहा, जिथपर्यंत बसेल तिथपर्यंत असा भरून घ्यायचा आणि वरून ही अशी प्रेस करून घ्यायचा. झाला आपला असा हा भरलेला हा पापलेट आपला तयार झालेला आहे. पहा, आता मी इथे वरून कोटिंग करण्यासाठी याला ह्या माशांना मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे.
रव्याने वरून कोटिंग करून आपल्याला परतायचे आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा मी अर्धा ते पाऊण चमचा तिखट पूड घेतलेले आहे, थोडंसं मीठ आणि 1 चमचा मी तांदळाची पीठ घेतलेले आहे. हे असं हलवून घ्यायचं अगदी व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हा भरलेला पापलेट असा घोळवून घ्यायचा. त्याला चीर पाडलेले आहे तिथून देखील असं पीठ हे सगळं रवा पीठ मिक्स आहे ते लावून घ्यायचं. वरून असं भुरभुरायचं आपण बोटाने. हे पहा अगदी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. जास्त पण जाडसर असं लावायचं नाही. आता मी ह्याच्या पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घातलेले आहे. हा पापलेट आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचा आहे. आणि मी कढीपत्त्याची एक स्टिक इथे घातलेली आहे. ही कढीपत्त्याचा ह्याला फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे आपल्याला आवडत असेल तर आपण घाला, नसेल तर चालते, नाही घातला तरी आपल्या आवडीवर आहे प्रत्येकाच्या. आणि याच्यावरून थोडंसं 1 चमचाभर तेल सोडून घ्यायचं आणि हा मासा चांगला असा फ्राय करायचा. इथे मी गॅस आपला मीडियम ठेवायचा, कारण मासा हा फ्राय करत असताना हाय गॅस करून अजिबात चालत नाही. मीडियम गॅसवर करून घ्यायचा आणि इकडची बाजू अशी खरपूस भाजत आल्यानंतर परत पलटायचा आहे मासा असा. आपल्याकडे चिमटा वगैरे असेल तर त्या चिमट्याने उचलून असा परतायचा. आणि हा कढीपत्त्याची मी इथं हे घातलेले आहे स्टिक, ह्याचा फ्लेवर खूप छान येतो, त्यामुळे तुम्हाला आवडत असल्यास जरूर घाला. आम्हाला देखील असा मासा ह्या कढीपत्त्याचा फ्लेवरचा छान लागला. मी एका ह्याला घालून बघितलं, दुसऱ्या ह्याला न घालता पण बघितलं, तर ह्या कढीपत्त्याची स्टिक घातलेल्या हा खूप छान त्याचा फ्लेवर आलेला आहे. असा खरपूस भाजून घ्यायचा, अगदी हळवारपणे हाताळायचा. हा पहा एकदम असा छान असा परतलेला आहे. आणि जास्त हे तांदळाचं पीठ आणि रवा हे केलेला पण मिक्स आहे, हे जास्त पण लावायचं नाही, अगदी पातळसर त्याच्यावर भुरभुरून घ्यायचं. हा पहा हे आमचे इथे मासे तयार झालेले आहेत, पापलेट आपल्याला खाण्यासाठी रेडी आहेत.